सर्वांना नमस्कार. गेल्या 2 वर्षापासून राज्य शासनामार्फत शाळा पूर्वतयारी हे एक अभियान राबवलं जात आहे. या अभियानाचा मूळ उद्देश असा आहे की आपल्या परिसरातील 6 वर्ष वयोगटाचे सर्व विद्यार्थी हे इयत्ता पहिलीच्या वर्गात दाखल व्हावेत. या अभियानाचा खरोखरीच गेल्या 2 वर्षापासून निश्चितपणे चांगला फायदा झालेला आहे. आपल्या लक्षात आलेलं आहे की साधारणतः राज्यामध्ये 2 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी हे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये या अभियानांतर्गत दाखल झालेले आहेत. म्हणजे एकूण विद्यार्थी संख्येमध्ये जवळपास 2 लाख विद्यार्थ्यांची जिल्हा परिषद शाळांमध्ये वाढ झालेली आहे. हा या अभियानाचा मूळ उद्देश असून याचा फायदा आपल्या सर्वांना झालेला दिसून येतो. याचंच पुढचं पाऊल म्हणून आपण हे अभियान राबवत आहोत आणि यामध्ये आपण सगळेजण यशस्वी होऊ. त्याच पद्धतीने जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी संख्या या अभियानांतर्गत निश्चितपणे वाढेल, यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहू. या अभियानासाठी आपल्या सगळ्यांना जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक गोंदिया यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.